रसिक हो, आपलं हे जग छोटस, आभाळाच्या सावलीत आभाळातल्या देवासमोर इवलस, पण आपल्या कल्पनेतलं जग ते मात्र अफाट, प्रचंड, जिथे पावलो पावली आहे आनंद, गांभीर्य, भीषणता, थरार आणि उत्स्फूर्त धाडस. चला तर माझ्या बरोबर या छोट्या जगातून कल्पनेच्या मोठ्या जगात, मोठ्या जगात, मोठ्या जगात.
1 2 3. मी सुटलो बरं का?
हा, तू सुटला चल.
आता तुम्ही दोघं राहिलाय, दोघं दोघं लास्ट आहे बरं का?
2 3. तुझ्या आलाय बघ, तुझ्या पाठीस डाव घ्या.
डाव घे. हा आबे लप रे, आपण चला लपाय.
10, 20, 30, 40.
जागा चांगली इथं लपतो बाबा, लपाय जागा चांगली आहे, ते दिसत नाही आपण.
50, 60, 70, 80, 90, 100. येऊ का?
ए नको नको, थांब.
नको नको, ये ये.
येऊ का?
नको, ये.
पला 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 पला.
पडकी शाळा. आता त्याच्या बाला गावत नाही, शाळेत पडके जाऊन बसतो आत. कोण याच्यात लपून बसतो इथं. आता त्याच्या बाला गावत नाही, कशाला एवढा लांब येतोय तो एवढ्या अडचणीत. आईला बाटली, बाटलीत काय आहे बघतो तोवर काय आहे बाटलीत. आईला लय जुनी बाटली दिसत्या, जुन्या काळातली. काय आहे भानगड्यात बघूया तर. लय दिवसानं बघा मला जाग आली. हिया, हिया, हिया. भूत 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 भूत. बाबा, अरे पोरा, अरे पळू नकस. अरे म्या भूत नाही, इकडे ये, इकडे ये, मागे ये ये ये. बाबा, अरे भूत नाहीस मग कोण आहेस तू? अरे अरे म्या भूत नव, अरे म्या गंगाराम आहे, गंगाराम. गंगाराम, इकडे ये, इकडे ये, मागे ये ये ये.
जवळ नको बाबा, मला काय ते करशील बाबा तू. आणि त्या बाटलीत कसं काय गेलायस तू? नाही बाबा, तू भूतच आहेस, भूतच आहेस बाबा. अरे पोरा, अरे मी ह्या बाटलीत काय माहित आहे का? अरे हजारो वर्षापूर्वी माझ्या गुरुनं मला शिक्षा केली होती आणि या बाटलीत बंद करून ठेवला. पण ही बघ, या पिशवीत आहे जादूची रेती, ही तुझ्या चांगल्या कामासाठी करतो. तू मला काय पण माग, मी तुला देतो. रीती फुकतो. अशा रीतीनं जेव्हा ही रीती सफल का नाही तेव्हा माझी मुक्ती होईल बघ. इकडे ये, इकडे ये, मागे ये, ये ये. आलो आलो बाबा आलो. अरे पण पोरा लक्षात ठेव, माझ्या ह्या रीतीच्या जादूचा उपयोग तू चांगल्या कामासाठी करायचा. पण एक लक्षात ठेव, जेव्हा माझी ही जादूची रीती सफल का नाही तेव्हा माझी जादू पण संपणार आणि माझी यातनं मुक्तता होणार. हे हे अरे गंगाराम, काहीतरी खोटं बोलू नको. अरे असं कुठं असतंय जादून फिदू, झालं जमाना जादूला. मला एखादा चमत्कार करून दाखव बघू. थांब, तुला आता माझ्या रेतीची कमाल होतो. बघ, या माझ्या बाटलीवर हात ठेव. चल, तुला तुझ्या मैत्रिणीकडे घेऊन जातो मी. चल मग.
सुमित, लेका किती वेळ झाला, आपण 2 तास झाला आपलं खेळून.
हा.
बरोबर आहे. पोरला का बारकं घरला गेलं आणि तिला का दिलपाजून कसलं येतंय रे?
काय कळून आलं का?
काय कळना.
मी बघितलं का नाही?
हा.
तेव्हा ती पडकी शाळा आहे की नाही, त्याच्या माग किलत्यात झुडपात गेलत लपायला.
हा. आल्या का लय डेंजर एरिया आहे तो.
होय, भिवूनच म्हटलं मी कशाला जातोय तिकडं, आहे घालू इकडे जाऊन लपलो.
आयला बघ नाही त्याला भोता बितानं गोळ्यातला का काय बघ, अजून कसं काय आलं नाही का, मला काय कळना झालंय.
काय करणार, मला वाटतंय भुता बितान झपाटलंच असणार आहे त्याला.
लय तिथं जागा डेंजर आहे बाबा, पडकं सगळं का बघूनच भ्या वाटतंय.
मग काय, परवा दिवशी ती शिरंब्यात ड्रायव्हर त्याला तिथं बैलानच झपाटलं.
हा, मग ती बैलागत करायला लागली.
मग काय,
हा,
कुठनं डास आलास?
काय का कुठनं पळ अचानक कुठनं काही प्रकट झालं काय कळना केलं का?
अरे अचानक नव,
अरे का काय
हा, भूत बीत आहे का काय रे?
अरे भूत नव, इकडे इकडे या. अरे दिलं पाय, दिलं पाय मी.
मला सुमत्या भ्या वाटायला लागलंय बाबा.
अरे मी वरनं आलोय जादू ना.
असली कसली आबाळातनं पडले का जादू?
का भ्या वाटतंय का भ्या वाट नाही बाबा, मला भ्या वाट नाही बाबा, मी
अरे या तुम्ही माझ्याकडे या जवळ इथं. अरे या की या.
काय
लांब बसतो.
ठीक आहे.
बाटली आहे कृष्ण तंत्रा
बाटली
अरे दारूची बाटली होय.
मग कशाची आहे?
अरे ही जादू आहे जादू. ह्यात
काय तर का गंडे होते.
का म्हैश्या, ह्या बाटलीतले पिले आहे ना दारू, चढले ना आपल्याला गंडवायला लागला यो.
हा हा, टाकून आलं ना असं करतोय तिला का?
थांबा, तुम्हाला पटायचं नाही.
हा,
आता बघ, गंगाराम बाहेर आहे, गंगाराम. अरे गंगाराम बाहेर आहे, गंगाराम.
कुठला गंगाराम आणला यो?
काय बिला का असं सांगता, असं बाहेर कोण बी येते काय बिला का?
अरे गंगाराम, अरे काय चेष्टा करतोस माझी, की बाहेर बाबा तू.
आईला आहे का याला चढल्या
अरे अरे आता माझ्या लक्षात आलं,
चढले चढल्या.
काय?
गंगारामचं माझं ठरलंय, मी शिट्टी वाजवली की नाही मगच तो बाहेर येणार.
शिट्टी वाजवाय काय
वाजव
बघायचं
बाय आहे देव?
वाजव वाजव बघू, वाजव बघू.
बघायचं आहे तुम्हाला, आता बघा.
हा
हा.
आता बघा माझी जादू.
हा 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 बघ हा.
बघू बघू. हं. हं. अह.
भूत आहे भूत, भूत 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 भूत
लोक भूत. अरे
अरे अरे
भूत
बाटलीत माणूस कसा
पळू नका.
भूत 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 भूत.
गेलाय त्यो?
आईला का कळ ना.
अरे इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या,
अरे बाटलीच कसं काय माणूस?
हे
इकडे या, तिकडे फोन.
का भूत आईला का मला फोन वाटायला लागले
लोक बाटलीत दिलं पण माणूस कसा आहे त्यो?
अरे ती भूत बीत नव.
बाबा. मग
हा.
अरे आपला मित्र आहे गंगाराम. अरे त्याच्याकडे नाही जादूची रेती आहे, ती जादू टाकली की नाही आपल्याला काय पाहिजे देतो या.
कसली?
काय सांगतोयस?
खरं काय?
बघायचं तुम्हाला, आपला मित्र आहे.
होय होय बघा. हं.
तू ये, तू माग गंगाराम, माग काय पाहिजे सांग.
काय बी देतोय,
माग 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 बाबा.
हा माग माग हा माग.
काय बी देतोय. मला भुका लागल्या तर कुरकुरन वडापाव द्यायला सांग.
सांग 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 तुला सांग.
काय गंगाराम,
माग माग माग.
अरे बोल बोल काय पाहिजे तुला?
मला व्हेलचा आणि वडापाव दे की, कुरकुरे वडापाव करकुरे.
अरे तुला खायला पाहिजे ना व? अरे लगेच देतो की, बघ आता.
राम कुरकुरे वडापाव दे बघू गंगाराम.
हा पहिलं वडापाव.
आईला काय लोक कसली जादू लगा.
वडापाव कुरकुरे वडा घे वडापाव, खाली बस, खाली बस.
आई शपथच, आई शपथच. आई लगा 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 क्वालिटी जायला का.
आईला जोरात आहे की का गंगाराम?
खा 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 तू खा.
हो
अहो खादोड राखूस कधी मिळालाय की नाही बघ की.
मला भुका लागल्या, किती वेळ झालं.
ए लका.
हे बघ कुरकुरे.
मला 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 मागायचं.
हा बघ, तू काय कर, तू चिकन माग, मटन माग, काय बी देतोय.
काय बी बघ.
ए चिकन आणि मटन मागाय मी ह्याच्यासारखा खादोड आहे.
काय पाहिजे मग?
मला मागातले आयटम मागले देणार का?
हा काय पाहिजे मग की.
बर बघ आता मागतो.
येतोय लगा काय बी.
ए गंगाराम, मला लका रोज रानात चालत जायला लागतंय.
हम्म हा
मला एक नवीन पुरी करकरीत गाडी गाडी घुमत जातो रानात.
हा.
चालतंय चालतंय, मग काय त्याला,
अरे तुला गाडी पाहिजे ना व? अरे नवीन खट गाडी देतो, <laughs> तू काही काळजी करू नकोस.
मग काय त्याला.
अ?
होय काय लका
गाडी ए माझी गाडी.
कशा आहे नवीन खट गाडी?
कसली लका काय गंगारामचं लका काय मला सपन वाटायला लागलंय लका.
काय लोक गंगाराम जादूचा लय जोरात आहे लोका.
लय कसली नवीन खट गाडी लका.
जादू आहे जादू आपल्याकडं. बघा
लोक गाडी दिली.
आयुष्यपदच
बघा जादू सपायला आणि काय पाहिजे मागा.
हा
अशा गाडी तर मिळाली.
आयला हेल्पा
हा हा
हा
का गाडी बिडी सगळं ठीक आहे.
हा
हो,
गाडीला तेल टाकाय पैसे लागतील.
हा हा.
कर की सगळ्यात भारी आपल्याला राहायला घर आहे का? माळावला का झोपतोय आपण?
घर आहे का का?
चार मजली, चार मजली आपल्याला पाहिजे.
हा
चालतंय चालतंय
हो
माग माग गंगाराम घर माग.
मागतो. अरे गंगाराम आता असं कर,
हो
हम्म हम्म हा.
आम्हाला का नाही आपल्या तिघाच नाही, आम्हाला तिघासनी तीन बंगलं बांधून दे, मोठं मोठं,
हो, एकच नंबर.
होय होय लगीन
म्हणजे काय होईल?
लगीन होईल आमचं.
होईल. हा. ए गंगाराम एका दे की घर तेवढं.
गेला का?
अरे तुम्हाला घरच पाहिजे नव का? हे बघा चुटकी वाजता घर देतो बघा, लगेच तुम्हाला देतो घर. अरे अरे पोरानू, आता मी तुम्हाला घर देऊ शकत नाही रे. अरे रेती सपली, रेती सपली म्हणजे माझी जादू बी.
होय, तुझं म्हणणं सगळं आम्हाला पटलंय बघ. आजपासून चोरी, लबाडी, ही देवधर्म सगळं बंद करतो आम्ही
होय. आहा. सगळं बंद.
बंद बंद.
आणि कष्टानं जगतो आणि
हो.
कष्टान.
कष्टानंच मोठं नाव कमवतो.
होय
अरे आता मी जातो, माझी सुटका झाली.
गंगाराम,
गंगाराम, अरे तू आम्हाला सोडून जाऊ नको रे गंगाराम.
जाऊ नको गंगाराम.
नको, तुझ्याच जीवावर आहे बघ सगळं आता आमची जिंदगी.
सगळं. हो हो गंगाराम.
नको जाऊस गंगाराम.
अरे अरे लेकाच्यानू, ही जादू लाटरी लुबाडल्याला पैसा अडका हे काय कामाचं नाही बघा. अरे आपला हात पाय चांगला आहे ती आपण कष्ट करून कमवलं पाहिजे. अरे कष्टाने केलेलं कधी वाया जात नाही. बाबानू, मी जाता जाता तुम्हाला पाया पडून विनंती करतो बघा, हे असले काय करू नका असा. अरे कष्ट करा आणि कष्टाने नाव मोठं मिळवा, तर शिव गंगाराम खुश राहील. हा आता जातो मी बाबानू, जातो. सुमत्या म्हैशा,
हा.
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 अरे गंगाराम गेला, पण जाता जाता आपल्याला एक आदर्श देऊन गेला.
होय लेका.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तर
कष्ट करा, कष्टानं नाव कमवा.
कष्टाचं खावा.
मग काय,
आजपासून पण मी फिरायचं बंद.
हो
हा
आजपासून मी रानात लक्ष घालणार,
हो,
चालतंय चालतंय,
चांगल्या जोमानं पीक आणणार.
बरोबर आहे.
तू काय करणार?
आजपासून कामच करायचं.
मी बी कुठं कामाला, मला हिच्या पाटलाने बोलवले गहू तांदूळ घालायला, मी जातो की तिथं
तू बी जा.
चालतंय, मला बी घेतोय का बघूया, चल लवकर जाऊया.
कामाला, त्याला काय होतं. चला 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 जाऊया,
जाऊया, कष्ट करूया,
बसा, काय असेल ते असेल, गंगारामची कृपा त्याचीच गाठ घेऊन
कष्ट करून खाऊया.
होऊया आता इथं जाऊन.
चला.
धडाकेबाज. आमचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा,
आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
हास्याची धमाल पाहिजे
अवश्य बघा इरसाल
अवश्य बघा इरसाल कार्टी.
इरसाल कार्टी.
कार्टी.